राम राम मंडळी, आमच्या Lai Bhari Recipe तुमचं लय भारी स्वागत आहे. तर मंडळी, बऱ्याच जणांना असं वाटतं की तूप काढणं म्हणजे लय झंझटचं काम आहे, पण आज का नाही मी असं पारंपरिक पद्धतीने तूप काढायचं शिकवणार आणि अजिबात झंझटचं काम नाही. अगदी ऑफिसला जाणारे लेडीज असो किंवा हाऊस वाईफ असो, कुणाला पण असं वाटतं कधी ते करत बसायचं, इतका उशीर लागतो. तर आता असं काही होणार नाही आहे. विशेष असा वेळ न काढता तुमचं काम करत करतच हे तूप तुम्ही काढू शकणार आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर सगळ्या लेडीज अगदी आवडीनं तूप काढणार हे नक्की. चला तर पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. मग आपण जे रोज दूध आणतो ते आपण गरम करून गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवतो. तर त्या दुधावरती छान अशी साय येते घट्ट, ती साय काढून फ्रीजमध्ये ठेवायची. अशी चार पाच दिवसाची साय आपण जमा करायची. आपला डबा भरला, पाच सहा दिवसाची साय एकत्र झाली की ती साय बाहेर काढायची, मंद गॅसवरती ठेवायची आणि असं थोडंसं हलवून घ्यायचं. तर का नाही ह्याला विशेष असा काही वेळ लागत नाही आणि जास्त आपण उकळायचं पण नाही आहे. ही जी साय फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर घट्ट झाली होती ती गॅसवर ठेवल्यानंतर पातळ होते आणि त्याच्या गुटळ्या सगळ्या पूर्ण फुटतात. तर ही अशी कोमट करायची फक्त, याला तुम्ही हलवलं नाही तरी सुद्धा ही साय विरघळते. तर मंद गॅसवरती, बारीक गॅसवरती ही ठेवायची विरघळायला. आणि आपण इथं एका वाटीमध्ये दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याच्या गुटळ्या पूर्ण फोडून घ्यायच्या, असं हलवून घ्यायचं. किंवा तुम्ही ताक सुद्धा घेऊ शकता. हे जे काय आपण करतो ना ह्याला म्हणतात विरजण लावणे. तर तुम्ही रोजचं दही लावताना सुद्धा अशा पद्धतीने दही लावला तर खूप छान दही लागतं. तर का नाही आता हे व्यवस्थित असं मिक्स करून बाजूला ठेवलंय. आपण जे आता साय विरघळून घेतली ती बोट घालून बघायची की ती अगदी कोमट असली पाहिजे, आपला हात हाताला सहन होईल अशी असली पाहिजे. त्याच्यामध्येच हे आपण जे ताक बनवलंय ते टाकलं, म्हणजे दह्याचं विरजण बनवलंय ते टाकलं आणि असं चमच्याने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. सगळ्या दुधामध्ये सगळ्या साईमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला कळलं असेल की आपण ही साय गॅसवरती का गरम करून घेतली, कारण त्याचं विरजण अगदी चांगल्या प्रकारे लागावं म्हणून. तर आता हे झाकून ठेवायचं, फ्रीजच्या बाहेर ह्याला दिवसभर ठेवायचं आणि रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजेच बारा तास फ्रीजच्या बाहेर ठेवायचं आणि बारा तास फ्रीजमध्ये ठेवायचं. अशाच प्रकारे चोवीस तास झाल्यानंतर ह्याला फ्रीजमधून बाहेर काढलं आणि दही बघा आपलं किती घट्ट असं लागलंय. तर आता हे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं, ज्याच्यामध्ये आपण ज्यूस वगैरे बनवतो अशा. आणि त्याच्यामध्ये हे पातेलं धुवून थोडंसं पाणी पण घातलं, अजून थोडं थंड पाणी घालायचं ह्याच्यामध्ये, कारण हे जे ताक आहे त्याची क्वांटिटी जेव्हा पातळ होते तेव्हा आपलं लोणी पटकन येतं. आणि त्याच्यामध्ये घातले चार पाच बर्फाचे तुकडे, कारण मग बर्फ घातल्यानंतर आपलं लोणी एकदम घट्ट असं येतं. तर आता घट्ट झाकण लावून मिक्सर चालू करून घ्यायचं.
आणि आता बघा, मी हे मिक्सरचा आवाज म्यूट केलेला नाही आहे, कारण आपल्याला आवाजावरून सुद्धा कळतं की आपलं लोणी बाहेर काढण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर आता हे ओळखायचं कसं की रेडी झालंय ते आवाजावरून पण कळतं. आणि हे जे काय ताक आतमध्ये डान्स करते का नाही ते डान्स करायचं बंद झालं, थोडंसं खाली खाली आता हे बघा बंद झाले, खाली खाली आलं. शिवाय आता आवाज सुद्धा चेंज होतो. आता ओळखायचं की आपलं लोणी बाहेर काढण्यासाठी रेडी झालेलं आहे. मिक्सर बंद करायचं आणि मग झाकण काढून घ्यायचं. तर आता बघूया आपलं लोणी किती आणि केवढं आलंय ते. तर हे बघा, अगदी घट्ट असं लोणी, जास्त खटपट न करता फक्त हे जे काय मिक्सर लावायला तेवढं आपल्याला बसावं लागतं धरून, नाहीतर काही करायला लागत नाही. आता हे लोणी मी हातानेच काढते, कारण हे चमच्याने काढण्यापेक्षा हाताने काढलेलं बेस्ट असं मला वाटतं. तर आता हे काढून घेते. बघा भरपूर असं लोणी आलंय आपलं. आता मिक्सरच्या भांड्याला जे आतमध्ये पाती असतात का नाही, त्या पात्यांना धार असेल तर तुम्ही असं हाताने लोणी काढायला जाऊ नका, चमच्यानेच काढा. त्या पात्यांना सुद्धा भरपूर असं लोणी चिकटून बसलेलं असतं, तर ते काढावं लागतं. तर ते पात्यांना धार असेल तर हे ताक बाजूला काढून घ्या आणि मग ते लोणी चमच्याने काढून घ्या, नाहीतर तुमच्या हाताला कापू शकतं. तर आता अशा पद्धतीने मी सगळं लोणी काढून घेतलेलं आहे. आता ह्या लोण्यासोबत जे काय थोडंसं ताक आलंय का नाही ते आता लगेच काढायला जायचं नाही बाहेर. आता याला असंच फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर एक, एक दोन तासानंतर आपण त्याला बघायचं, जेव्हा आपलं काम उरकल तेव्हा बघायचं. आता हे जे ताक असतं ते बाजूला होतं आणि लोणी अगदी घट्ट होतं. तर आता हे ताक असं मग काढायचं वाटीमध्ये. तर काही जास्त आलेलं नाही, सगळं लोणीच आहे आपलं, हाताने काढल्यामुळे जास्त आलं नाही ताक. तर आता हे गॅसवरती ठेवायचं आणि अगदी बारीक गॅस लावून ठेवायचा. आता हे स्वतः स्वतः सगळं काही काम करतं, फक्त आपण अधूनमधून ह्याच्याकडे बघत राहायचं, कारण जळून जाईल म्हणून. ह्याला काही ढवळायला लागत नाही किंवा ह्याला परत परत बघायला लागत नाही. मंद गॅसवर ठेवून द्यायचं, ऑटोमॅटिक तूप बनवून रेडी होतं, त्याला काहीच करायची गरज नाही. तर आता मी ह्याला मंद गॅसवर ठेवलं आणि मी माझं काम करून घेतलं. इकडं व्हिडिओ पण चालू राहिला. तर आता बघा खूप उशीर लागतो ह्याला कडायला, पण ह्याच्यासाठी काही स्पेशल असा वेळ काढावा लागत नाही. फक्त गॅस मात्र शक्य तितकं बारीक लावायचा, नाही तर हा फेस येतो, तो फेस उतू जातो, तेव्हा मग त्याच्यासोबत तूप सुद्धा जातं. म्हणून साठी अगदी मंद गॅसवरती ठेवायचं. आता हा जसं जसा फेस पूर्ण विरल तसं आपलं हे तूप आहे का नाही ते तेलासारखं दिसायला लागले बघा. तर जोपर्यंत आपल्याला हे असं फेस पूर्ण विरत नाही किंवा ह्याच्या साईडनं असं लालसर रंग दिसत नाही, आतमध्ये पांढरे बुडबुडे येत नाहीत, तोपर्यंत आपलं तूप बनलेलं नाही. हे पूर्ण तेलासारखं दिसायला लागेल. आतले जे बुडबुडे आहेत ते पांढरे पांढऱ्या रंगाचे बुडबुडे येतात, ते बंद झाले. आता तेलासारखेच बुडबुडे यायला लागलेत. मग आता आपलं तूप बनून तयार आहे. आता ह्याला गार करून घ्यायचं बघा आणि मग ह्याला गाळून बरणीमध्ये काढून घ्यायचं. तर आपलं किती सुंदर असं तूप निघलंय बघा.
अर्धी बरणी भरलेली होती अगोदर, त्याच्यातच मी काढलं. हे तूप जर म्हशीच्या दुधाचं बनवलं तर ते पांढऱ्या रंगाचं बनतं आणि जर गाईच्या दुधाचं बनवलं तर ते पिवळ्या रंगाचं बनतं. तर आता हे गार झालंय, तर मी बरणीमध्ये काढून घेते गाळून. आणि आता ही माझी बरणी पूर्ण भरली. तर आता उरलेलं दुसऱ्या बरणीमध्ये काढून घेते, ह्याला झाकण लावून घट्ट ठेवून देते. तर मंडळी, हे जे काही तूप मी कडवायला ठेवलं तेव्हापासून आमच्या घरादाराला अगदी प्युअर तुपाचा वास येत आहे. तर आता हे जे तूप आपण वतून घेतलं त्याच्यानंतर जे तळाला हे राहिलंय बघा, तर ह्याला पाकाट म्हणतात. हे जर समजा त्या तुपामध्ये गेलं तर ते तूप लवकर खराब होतं, म्हणून ह्याला व्यवस्थित असं कडवून घेणं गरजेचं आहे. तर आता हे रेडी झालं आपलं तूप. तर आता हे जेव्हा थंड होईल तेव्हा अगदी दाणेदार असं तूप बनेल आणि शिवाय ह्याच्यामध्ये कोणतीही भेसळ नाही. अगदी घरच्या घरी तुमचं रोजचं काम करत तुम्ही हे तूप काढू शकता. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा असं घरच्या घरी तूप नक्की काढा आणि तुमच्या मुलांना हेल्दी असं खाऊ घाला. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.